पहिला प्रश्न बघा, काही मजूर एक काम 80 दिवसामध्ये संपवतात, मात्र मजुरांची संख्या 10ने वाढवली तर तेच काम संपवण्यासाठी 20 दिवस कमी लागतात, तर सुरुवातीला किती मजूर होते? बघा, काही मजूर, मजूर माहिती किती आपल्याला माहीत नाही, ठीक आहे, यम घेतला. काही मजूर एक काम किती दिवसामध्ये संपवत आहेत रे? 80 दिवसामध्ये. ठीक आहे, मजुरांची संख्या 10ने वाढवली, यम अधिक 10, तर तेच काम संपवण्यासाठी, ठीक आहे, काम आपण खाली घेतो, तेच काम संपवण्यासाठी 20 दिवस कमी लागतात. अगोदर 80 दिवस होते, आता किती दिवस लागतील मग? 80 वजा 20 किती? तर 60 दिवस लागतील. तर सुरुवातीला किती मजूर होते? ठीक आहे, आपल्याला यमची व्हॅल्यू काढायची, किती येईल मग? यम गुणिले 80 किती येईल इकडे? 80 यम बरोबर. आता यम अधिक 10 या पूर्ण ब्रॅकेटला 60ने गुणायचे, किती येईल? 60 यम, 60 यम अधिक 60 10 600. ठीक आहे, 80 यम, आता 60 यम इकडे आलं काय होतील? वजा होतील, ऋण होतील. ठीक आहे, 80 यम वजा 60 यम होईल. 80 यम वजा 60 यम किती रे? 20 यम बरोबर. 600 इकडे आहे तसा, मग यम काय आलं रे? 600 भागिले 20 किती आलं बघा, हा शून्य हा शून्य गेला, किती येईल? बेत्रिक 6 आणि हा शून्य आहे तसा. सुरुवातीला किती मजूर आले आपले मग? 30. यमची व्हॅल्यू काय आली? 30 आली. ठीक आहे, बघा, 5 माणसे एका कामाचा 1/48 भाग अर्ध्या दिवसामध्ये पूर्ण करतात, तर 6 माणसांना त्याच कामाचा 1/40 भाग पूर्ण करायला किती दिवस लागतील? ठीक आहे, किती माणसं आहेत आपल्याकडे? 5 माणसे. ठीक आहे, काम किती आहे? ते एक काम, त्याचा 1/48 भाग आहे. ठीक आहे, त्या कामाचा 1/48 भाग किती दिवसामध्ये पूर्ण करताय रे? अर्ध्या दिवसामध्ये पूर्ण करताय. ठीक आहे, म्हणजे 1/2 दिवसामध्ये. तर 6 माणसांना त्याच कामाचा, ठीक आहे, त्याच कामाचा किती भाग रे? 1/40 भाग पूर्ण करायला किती दिवस लागतील? बस, संपला आपली मांडणी. ठीक आहे, मग आता पुढे काय येईल? आता मला सांगा, हा 1/2 आहे, 5ला गुणाकार आहे म्हणजे 2 इकडे भागाकारात जाईल का नाही, आणि हे 1/48 आहे ते आपण कसे लिहू शकतो रे? हे बघा कसं येईल हे, 5 गुणाकारात 1/2, ठीक आहे, आणि गुणाकारात 1/48 आहे, वरती गेलं काय होईल? 48/1 होईल, 48/1 गुणाकार देतील. ठीक आहे, बरोबर 6 गुणाकारात x गुणाकारात 1/40 आहे, वरती गेलो गुणाकारात काय होतील रे? 40/1 होईल. संपलं. मग बघा भाग द्या तिथल्या तिथेच, 8 सक 48, 8 पंचे 40, हा 5 आणि हा 5 गेला, 6 आणि 6 गेला, किती किती उरले? फक्त 1/2 उरले. ठीक आहे, म्हणजे 6 माणसांना त्या कामाचा 1/40 भाग पूर्ण करायला किती दिवस लागतील रे? 1/2 दिवस लागतील, म्हणजे अर्धाच दिवस लागेल.
पुढचा प्रश्न बघा, एका व्यक्तीला 5/8 भाग काम करण्यासाठी, म्हणजे टोटल 8 भाग आहेत, त्यापैकी 5/8 भाग म्हणजे 8 पैकी 5 भाग काम करण्यासाठी त्या व्यक्तीला 15 दिवस लागतात. तर ते काम पूर्ण करण्यासाठी त्या व्यक्तीला अजून किती दिवस लागतील? सोपं आहे बघा, पूर्ण काम किती आहे? 8 आहे. ठीक आहे, पूर्ण भाग म्हणजेच ते पूर्ण काम 8 आहे, त्यापैकी 5 भाग काम, त्यापैकी 5 भाग काम करायला त्या मुलाला किती दिवस लागत आहे रे? त्या व्यक्तीला 15 दिवस लागत आहे. तर पूर्ण काम म्हणजे 8 भागसाठी 8 भाग पूर्ण करायला किती दिवस लागतील? सोपं आहे, 5 त्रिक 15, 8 त्रिक 24. किती दिवस लागतील मग ते काम पूर्ण करायला? 24 दिवस लागतील. आणि अजून किती दिवस लागतील? टोटल काम करायला किती दिवस लागतील? 24. आणि त्यांनी काय विचारले तर अजून किती दिवस लागतील? नंतर किती दिवस लागले आपल्याला? 24. म्हणजे अजून किती दिवस लागतील? 15 अधिक 9 24, अजून त्याला 9 दिवस लागतील. पुढचा प्रश्न बघा, एक खुर्ची बनवायला अ ला 6 तास लागतात, ब ला 7 तास लागतात व क ला 8 तास लागतात. जर तिघांनी दररोज 8 तास प्रमाणे काम केल्यास, जर तिघांनी दररोज 8 तास प्रमाणे 21 दिवस काम केल्यास एकूण किती खुर्च्या तयार होतील? ठीक आहे, तुम्हाला एकूण खुर्च्या काढायच्या आहे, एकूण खुर्च्या काढायच्या आहेत. प्रत्येकाला किती तास काम करायचं रे? 8 तास प्रमाणेच काम करायचं आहे. किती दिवसासाठी? 21 दिवसासाठी. ठीक आहे, आणि मग पण बघा, मग आता मी जर समजा असं केलं, ठीक आहे, समजा अ आहे, ठीक आहे, अ हा किती तासाप्रमाणे काम करायचं त्याला इथे त्यांनी सांगितल्याप्रमाणे 8 तासाप्रमाणे, किती दिवसासाठी? 21 दिवसासाठी. ठीक आहे, केलं त्यांनी एवढं काम, पण तो एवढ्या पिरियडमध्ये किती खुर्च्या बनवतोय? तर तो एक खुर्ची बनवायला किती तास घेतोय रे? 6 तास घेतोय. म्हणजे याला जर 6ने भागितलं तर तुम्हाला अ किती खुर्च्या बनवेल त्या टाइम पिरियडमध्ये तुम्हाला कळून जाईल. बघा मग किती, 3 दुने 6, 3 7 21, बे चोक 8, 7 चोक 28. अ किती खुर्च्या बनवेल रे? 28. बघा ब किती खुर्च्या बनवेल मग? ब ला किती तासाप्रमाणे काम करायचं आहे? 8 तासाप्रमाणे. ठीक आहे, आणि किती दिवस काम करायचं आहे? 21 दिवस काम करायचं आहे. पण ब ॲक्च्युअलमध्ये एक खुर्ची किती तासामध्ये बनवतोय रे? तर 7 तासामध्ये. मग तुम्हाला ब ने किती खुर्च्या मिळवले ते तुम्हाला मिळून जाईल. किती येईल मग बघा, 7 त्रिक 21, 8 त्रिक 24. म्हणजे ब ने किती खुर्च्या बनवल्या रे? तर 24 खुर्च्या बनवल्या. क बघा, क ला किती तासाप्रमाणे काम करायचं आहे? त्यांनी किती सांगितले? 8 तासाप्रमाणेच काम करायचं आहे. किती दिवसासाठी? 21 दिवसासाठी. पण क ॲक्च्युअलमध्ये किती तास काम करतोय रे? 8च तास काम करतोय. म्हणजे 8 तासामध्ये एक खुर्ची बनवतोय. म्हणजे टोटल किती खुर्च्या बनवेल तो? बघा, भागाकारात 8 द्यावा लागेल. बघा मग 8 8 गेला, किती उरले? 21 उरले. म्हणजे क किती खुर्च्या बनवतोय रे? तर 21 खुर्च्या बनवतोय. मग तिघं मिळून किती खुर्च्या बनवतील रे? 28, 28, 24 आणि 21, 28 आणि 24 किती? 28 आणि 4 32 आणि 20 52, 52 आणि 1 53, 53 53 आणि 20 73. दोन्ही मिळून किती खुर्च्या बनवतील टोटल? तर 73 खुर्च्या बनवतील. बघा, अ ब क तिघे मिळून एक काम 12 दिवसामध्ये संपवतात. अ हा ब च्या दुप्पट काम करतो. ठीक आहे, अ हा ब च्या दुप्पट काम करतो म्हटलंय, अ हा ब च्या दुप्पट दिवस काम करतो म्हटलेलं नाहीये. त्यांनी आपल्याला इथे त्याची क्षमता सांगितलेली आहे.
क हा अ आणि ब च्या एकत्रित कामाच्या 1/3 काम करतो, तर क स्वतंत्रपणे ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल? ठीक आहे, सोपा प्रश्न मित्रांनो, काहीच अवघड नाहीये, घाबरू नका. बघा अ ब क आणि अ प्लस ब अधिक क. ठीक आहे, बघा अ हा ब च्या दुप्पट काम करतो, म्हणजे अ ची क्षमता ब पेक्षा जास्त आहे. अ हा ब च्या दुप्पट काम करतो, म्हणजे अ जर 2 काम करत असेल, ब 1 काम करतोय. ठीक आहे, दिवस नाही, क्षमता इथे लिहून ठेवतो मी, क्षमता इथे आले दिवस. ठीक आहे, बघा आणि क हा त्यांच्या अ आणि ब च्या एकत्रित कामाच्या 1/3 काम करतो. बघा अ आणि ब चं एकत्रित काम किती रे? 3 काम आहे. ठीक आहे, किती काम? 3 आहे. त्याच्या 1/3 काम कोण करतंय रे? क करतोय, म्हणजे 3 गुणाकारात 1/3. तुम्हाला ते क चं दररोजचं काम मिळून जाईल. किती बघा, 3 3 गेला, एकच उरला. ठीक आहे, म्हणजे क पण दररोज किती काम करतोय रे? तर ब सारखंच काम करतोय, 1 काम करतोय. ठीक आहे, तुम्हाला अ ची दररोजची क्षमता मिळाली, ब ची दररोजची क्षमता मिळाली, क ची दररोजची क्षमता मिळाली. मग जर तिघे मिळून सोबत काम करायला लागले तर तिघांची दररोजची क्षमता काय येईल रे? 2 अधिक 1 अधिक 1 किती येईल? तिघांची दररोजची क्षमता 4, म्हणजे तिघे मिळून दररोज 4 काम करताय. त्यांनी आपल्याला सांगितलेले बघा, अ ब क तिघे मिळून ते काम किती दिवसामध्ये संपवताय रे? तर 12 दिवसामध्ये संपवताय. दररोज किती काम करताय? तिघे मिळून 4 काम करताय. किती दिवस? 12 दिवस. टोटल काम किती आलं आपलं मग? 12 गुणाकारात 4. ठीक आहे, तिघे मिळून ते टोटल किती काम करताय रे? 48 काम करताय. ठीक आहे, असं समजा 48 भिंत बांधताय 12 दिवसामध्ये दररोज 4 तास काम करून. ठीक आहे, दररोज 4 भिंत बांधून, असं काही म्हणू शकता. क्षमता म्हणे हे झालंय, हे 48 आलं आपलं टोटल काम. तुम्हाला त्यांनी काय विचारले तर एकटा क स्वतंत्रपणे ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल मला सांगा. हे आलं आपलं टोटल काम. क ची दररोजची क्षमता किती रे? एक काम करण्याची, म्हणजे 48 भागाकार जर तुम्ही 1 केलं तुम्हाला क ला किती दिवस लागतील ते मिळून जाईल. मग 48 भागिले 1 किती? 48. म्हणजे क ला ते काम करण्यासाठी किती दिवस लागताय रे? तर 48 दिवस लागताय. कोणाला? क ला लागताय. आता तुम्हाला विचारलं की अ ला ते काम करण्यासाठी किती दिवस लागताय असा प्रश्न आला तर काय येईल रे? टोटल काम किती आहे? 48. अ दररोज किती काम करतोय रे? 2 इतकं काम करतोय, म्हणजे 48 भागाकारात 2 किती आलं? 24 येतं. म्हणजे अ ला किती दिवस लागतील रे ते काम पूर्ण करण्यासाठी? तर 24 दिवस लागतील. तुम्हाला ब चं विचारलं तर ब चं काय येईल? पूर्ण काम किती आहे आपलं? टोटल काम किती आहे? 48. दररोज किती काम करतोय ब? 1 करतोय. 48 भागिले 1 किती आलं? 48 झालं. म्हणजे ब आणि क ला सारखेच दिवस लागतात ते काम पूर्ण करण्यासाठी. ठीक आहे, सोपा प्रश्न होता मित्रांनो, या मेथडने तुम्हाला सोडवायला सोपे जाईल.
बघा, अ एक काम 20 दिवसामध्ये, ब 25 दिवसामध्ये आणि क 30 दिवसामध्ये स्वतंत्रपणे संपवतात. अ ने 4 दिवस काम केल्यानंतर ते असे म्हटले का तिघे मिळून तिघे सोबत काम सुरू करतात तेव्हा अ 4 दिवसात संपवतो असं म्हटले का? नाही. अ 4 दिवस काम करतो व तो सोडून गेल्यानंतर राहिलेल्या कामातले अर्धे काम ब संपवतो. ठीक आहे, व नंतर तो पण सोडून गेला तेव्हा उरलेले काम क ने पूर्ण केले तर क ने ते काम किती दिवसामध्ये पूर्ण केले किंवा किती दिवसामध्ये त्यांनी ते पूर्ण करेल तो उरलेले काम. ठीक आहे, बघा 20, 25 आणि 30, अ ब क आणि इथे तिघांचं एकत्रित काम. ठीक आहे, किती दिवस सांगितले तुम्हाला? अ किती दिवसामध्ये करतो? 20 दिवसामध्ये, ब 25 आणि क 30. काय येईल तिघांचा लसावी? पण लसावी कसा काढायचा तरी पण एकदा सांगून देतो. 20, 25, 30. ठीक आहे, डायरेक्ट 5ने भाग देतो मी. ठीक आहे, 5 गुणिले 4 20, 5 5 25, 5 सक 30, बरोबर? 5 चौक 20, 5 5 25, 5 सक 30, दोन्ही भाग देतो. बेदुने 4, 5 आहे तसा, बेत्रिक 6, 5 त्रिक 15, 5 दुने 10. ठीक आहे, 15 गुणिले 2 किती? इथे 15 दुने 30 आणि 30 गुणाकार 10 300. काय आला आपला LCM? इथे 300 आला. ठीक आहे, मग टोटल काम किती आला? LCM म्हणजेच काय इथे टोटल काम आहे. मग अ 20 दिवस काम करतोय तर दररोज किती युनिट काम करतोय किंवा दररोज त्याची काम करण्याची क्षमता किती आहे, किंवा असं पण म्हणा इथे दिवस इथे तास पण म्हणू शकता तुम्ही, दररोज किती तास काम करतो. ठीक आहे, मग किती आहे इथे 20 गुणाकारात किती म्हणजे 300 रे, तर 15, म्हणजे दररोजची काम करण्याची क्षमता किती आहे 15 युनिट किंवा 15 तुकडे, 15 तास म्हणा. ठीक आहे, 25 इथे किती आलंय 12 येतील. बघा या दोघांचा गुणाकार म्हणजे ही संख्या असते. ओके, ठीक आहे, 30 गुणाकारात 10. आता त्यांनी तुम्हाला काय विचारलंय, अ ने किती दिवस काम केले? 4 दिवस काम केले. अ दररोज किती काम करतोय रे? अचं दररोज युनिट काय आहे 15 आणि किती दिवस काम केले 4, 15 गुणिले 4 60, 60 काम त्याचं करून झाले. ठीक आहे, मग 300 मधून 60 वजा करा, किती आले? 300 मधून 60 गेले 240 उरले. आता व तो व अ, आता अ सोडून गेलेला आहे, उरलेल्या कामातले अर्धे काम, किती काम उरले 240, 240 उरलेले अर्धे काम किती 120 आणि 120, अर्धे अर्धे झाले. ठीक आहे, अर्धे काम ब ने संपून टाकलेले. ठीक आहे, व तो पण सोडून गेला, म्हणजे याचं काही काढायची गरज आहे का आपल्याला, किती दिवसामध्ये केले, काही घेणं घेणं नाही आहे. पुढे काय म्हटले, उरलेले काम, ठीक आहे, अर्धे काम ब ने केले, आता परत 120च उरले, उरलेले काम क ने पूर्ण केले तर क ने ते काम किती दिवसामध्ये पूर्ण करेल किंवा किती दिवसामध्ये पूर्ण केले, 120 काम उरले आपले. ठीक आहे, क दररोज किती काम करतोय रे, दररोज तो 10 युनिट काम करतोय. ठीक आहे, 10 म्हणजे 120 भागिले 10 तुम्हाला क ने ते काम किती दिवसामध्ये पूर्ण केल्यानंतर ते तुम्हाला समजून जाईल. बघा 0 0 गेला, किती उरलं आलं, किती उरलं आपले किती आले आपले उत्तर? 12. 120 भागिले 10 12. म्हणजे कने ते काम किती दिवसामध्ये पूर्ण केले रे? तर 12 दिवसामध्ये पूर्ण केले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुढील भागामध्ये.